अनाथो दरिद्रो जरारोगयुक्तो महाक्षीणदीनः सदा जाड्यवक्त्र विपत्तौ प्रविष्टः प्रणष्टः सदाहं गतिस्त्वं गतिस्त्वं त्वमेका भवानी. इति श्री भवानी अष्टकम. हे देवी भवानी, मी सदैव अनाथ, दरिद्री, वार्धक्याने जीर्ण झालेली, रोगी, अत्यंत दुर्बल, दीन, मुखदुर्बल, संकटग्रस्त आणि नष्टच आहे. आता एकमात्र तूच माझा आधार आहेस, तूच माझा उद्धार करणारी आहेस, तूच माझी गती आहेस. हे होते श्री भवानी अष्टकम.